मुख्याध्यापक शाळेतच झाला झिंगाट, संतप्त पालकांचा शाळा बंद करण्याचा इशारा. जिल्हा परिषदेच्या शाळेचा मुख्याध्यापक शाळेतच मद्यपान करताना पालकांनी रंगेहात पकडल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये एकच खळबळ उडाली. संतप्त पालकांनी शाळा बंद करण्याचा इशारा दिला आहे. ही घटना शनिवारी सकाळकीच उघड आली आहे. याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याविषयी अधिक माहिती अशी की गंगाखेड तालुक्यातील खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शाळेच्या खोलीमध्येच मद्यपान करताना पालकांनी रंगेहात पकडले. या घटनेची माहिती पुराव्यासहित शिक्षण विभागाला पालकांनी देऊन मुख्याध्यापकाची तात्काळ बदली करण्याची मागणी होत आहे. मुख्याध्यापक मागील काही दिवसांपासून दारू पित असल्याच्या तक्रारी विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. शनिवारी सकाळी पालकांनी अचानक शाळेला भेट दिली असता मुख्याध्यापक मद्यासहित शाळेच्या खोलीमध्ये आढळून आल्याने पालकांनी मुख्याध्यापकाला जाब विचारला. मात्र मुख्याध्यापकांनी यावर मौन बाळगले. जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाने शाळेतील लोखंडी गेट, घसरगुंडी, बाकडे विक्री केल्याचा तसेच वर्गातील फॅन, बोर्ड काढून नेल्याचे विद्यार्थ्यांनी पालकांना सांगितले. मुख्याध्यापकांनी शाळेत केलेल्या गैरवर्तनाचे पुरावे असूनही शिक्षण विभागाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने याबद्दल विद्यार्थी व पालकांतून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
चल दे, चल दे, चल दे.
काय म्हणतो?
चलू द्या.
राहू द्या. होय, राहू द्या आपलं तर. <laughs> आता डोकं दुखलं हो. घरी माझी किरकिर झाली तिथं.
ऑफिसच एवढा टाइम आहे का सर तुम्हाला?
नाही, आत्ताच हो का, आत्ताच हो का? नाही, ते घेतलं की नाही तुम्हाला म्हणाले काय हे? हो का?
काहीच नाही, हे नाही, ते नाही, काहीच नाही. तुम्ही तसलं हेच करू नका. चालू द्या तुमचा फक्त प्रोग्रॅम चालू द्या.
बस बस हो का?
पद्धतशीर चालू द्या, पण पद्धत असते. तुम्हाला शाळेचा टाइम झाला, तुम्ही हे करायले.
नाही, आत्ताच बसला, आत्ताच बसला. नाही, अजून 7 वाजले हो का?
हां, 7 वाजले म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदर तुम्हाला घ्यायची.
नाही, पुन्हा घेत नाही.
हां, आणि काय शिकवायचं तुम्ही लेकरायला?
राहू द्या, नाही.
हां, शिकवायचं काय मला सांगा ना.
नाही म्हणलं, बस बस.
अहो, तुम्ही दुसऱ्याला त्रास द्यायलेत.
हं. नाही नाही, अजिबात नाही.
हां, कशाचा नाही?
नाही. <laughs>
ड्रिंक करून जर तुम्ही लेकरायला शिकवायचं म्हणल्यावर काय मला सांगा ना.
ऐका ना, नाही नाही, ऐका ना, फक्त माझं एवढी बात ऐका फक्त बस.
मी काय म्हणालोय, तुम्ही ड्रिंक करून काय शिकणार लेकरायला?
नाही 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 नाही, बस.
हां, काहीच नाही. ते मी मुद्दाम बघितलं सकाळी सकाळी, म्हणलो एक कार्यकर्ता गेला बिसलरी घेऊन आला. मी म्हणलं नक्की हेडमास्तर गावावर आलं.
नाही.